ह्यांचं चाललंय बेरी खाणं. बघा बेरी खाताय, तुपातली निघती ना ती बेरी, ते खायला लागले. हे बघा तनिष्का, बघा तनिष्काने एक वाटी खाऊन झाली तरी हिमांशूचं परत मागते.
माझी मी खातो ती माझीच आहे.
हिमांशूला म्हणते मला द्या. बघा आणि इथे चाललंय माझा स्वयंपाक. आज आहे मित्रांनो एकादशी, तर मी शेंगदाणे भाजते आणि कुकरमध्ये बटाटा लावून झालाय आणि साबुदाणा भिजलेला आहे. आता म्हटलं चटणी बनवा थोडीशी शेंगदाण्याची, खोबऱ्याची मस्त झणझणीत चटणी बनवणार आहे. त्याच्या वडेसोबत खाणार आहे मित्रांनो. तर आमचं चाललंय आजचं स्वयंपाकाचा हा मेनू. हिमांशीला म्हटले कागद लाव, हिमांशू कागद लाव बरं, आजचे आजचे घाण दिसते मोबाईलमध्ये, बघा कसलं घाण येते आणि चांगलं वाटत नाही त्याला. आता कागद लावायला लावती. आता त्याचं खाऊन झालं, झोप झालं, सगळं झालं.
हम्म, सगळं काय
पाऊस आला, हा गरम आहे थांब, पाऊस आला. आणि हे बघा आम्ही घरात कपडे आणले.
आता मूड आलाय काम करायचा.
हम्म मुडी येणारच आहे, चहा पाणी नाश्ता सगळं झाले. तर आता हे बघा भगर पण आणली, आता मँगो आहे, म्हटलं आईस्क्रीम बनवा, पण राहू द्या म्हटलं. हे बघा बदाम भिजवलेले होते, एक एक करून सगळे खाल्ले, आता एकच राहिला. तर हे आहे हे माणसाचं खाणं चालू आहे, माझे इथे काम पण चालू आहे. आता म्हटलं लाईट बीट गेली तर बाकीची तयारी तरी करून ठेवा ठेवा. आणि आज पाऊस आला, म्हटलं आज संडे आहे, संध्याकाळी जावं भाजीला फिरायला थोडंसं. तर काहीच कुठं काही जाणं व्हायना झालं. म्हटलं आंबे तरी बघा बा मार्केटला जरा चांगले. आणि आता संध्याकाळीच वेळ असतो आणि संध्याकाळी रविवारचं मार्केट असतो आमच्या इथे, तर काही जाणं झालं नाही, काही नाही. तर चला तर मित्रांनो, माझा हात खाजत होती तनिष्का, चला हात खाजत आणि म्हणते वास येते. किती आगाऊ आहे आमची तनू, बापरे.